हॅलो एव्हरीवन, आपल्या हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे मैसूर पाकाची. जर तुम्हाला मैसूर पाक आवडत असेल किंवा मी केलेला तुम्हाला मैसूर पाक आवडला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आता सर्वप्रथम इथे 2 वाट्या बेसन घेतलेले आणि 2 वाट्या साखर घेतलेली आहे. या वाटीच्या मेजरमेंटनुसारच मी साखर घेतलेली आहे. नंतर 1 वाटी तूप घ्यायचे, 1 वाटी म्हणजे अर्धा वाटी पाणी घ्यायचे. कलर घेतलेला आहे मी येलो कलर घेतला आहे, म्हणजे पिवळा कलर घेतलेला आहे. आणि 1 चमचा खायचा सोडा किंवा बेकिंग पावडर असेल तर बेकिंग पावडरचा वापर करा. तर आता मग आपण सुरुवात करूया. तर मी आता यात 1 वाटी तूप ओतून घेत आहे. तूप आपल्याला कडक गरम करून घ्यायचे, त्यामुळे हे तूप मी यात ओतून घेत आहे. तर मी आता इथे तूप ओतून घेतलेले आहे आणि तसेच इकडे मगाशी अर्धा वाटी पाणी घेतलेले आहे, ते यात आपल्याला ओतून घ्यायचे पाक बनवण्यासाठी. पाक जो आहे आपला एक तारेपेक्षा थोडासा पुढं गेला पाहिजे. हेही थोडंसं हलवून घ्यायचे. पाकातली थोडी थोडी साखर आपल्याला हलवत राहायचे. पाहू शकता आता सर्व साखर मिक्स होत आहे. तर तुम्ही पाहू शकता साखर थोडीशी विरघळलेली आहे आणि तूप तर सर्वच विरघळलेले, पाहू शकता सर्व तूप विरघळले. तूप जे आहे ते कडक गरम झालं पाहिजे. लो फ्लेमवर हा पाक तयार होत आलेला आहे. तर आपण आता पाहणार आहोत की एक तार येते का नाही आहे. पाहू शकता एक तार येत आहे. थोडंसं 1 ते 2 मिनटं आपल्याला हे तयार करून घ्यायचे, म्हणजे आपलं हे तयार होते. आता आपल्याला यात हे बेसन जे आहे ते टाकून घ्यायचे. बेसन आहे ते तुम्ही चाळून घ्यायचे. बेसन नीट चाळलं पाहिजे, नाहीतर गाठी राहिल्या तर आपला जो मैसूर पाक आहे तो नीट तयार होणार नाहीये. तर आता हे आपण ओतून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे हलवून घ्यायचे. याच्या गाठी राहता कामा नयेत.
पाहू शकता अशा प्रकारे हलवायचे हे. छान असं मिश्रण तयार होत आहे. एक आपल्याला आता 1 ते 2च मिनिटं हे हलवून घ्यायचे आणि यात तुपाचा वापर करायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे तयार करायचे. तर आपल्याला हे थोडं थोडं करून तूप जे आहे ते टाकून घ्यायचे. पाहू शकता तूप जास्त चांगलं कडक झालेले, त्यामुळे अशा प्रकारे हे यात मिश्रण मिक्स होत आहे. तूप कडकच पाहिजे, म्हणजे आपले जे बेसन आहे ते छान भाजूनही निघेल. थोडं थोडं करून आपल्याला यात तूप घालून घ्यायचे. हा कलर, एवढा कलर आपल्याला घ्यायचा आहे, हा टाकून घ्यायचा आहे. आणि हा सोडा, एवढा सोडा किंवा बेकिंग पावडर टाकून घ्यायचे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे टाकून हलवायचे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे तयार करायचे. अजूनही थोडंसं तूप वरती दिसत आहे. जोपर्यंत तूप आता दिसते शेवटी शेवटी तोपर्यंत हे हलवून घ्यायचे. यात कलर टाकल्यामुळे जास्त लालसर कलर येणार नाहीये आणि हे लो फ्लेमवरच आपल्याला तयार करून घ्यायचे. गरम असल्यामुळे तूप जास्त बाहेरही येत आहे यातलं. तर आता हे थोडंसं हलवून काढून घ्यायचे. असं हलवायला जर रट्ट जात असेल तर आपलं परफेक्ट झालेलं आहे. जोपर्यंत हे गरम आहे तोपर्यंतच हे कढई असेल, जर काही वेगळं भांडं असेल त्यातनं हे आपल्याला पटकन काढून घ्यायचे, म्हणजे आपला मैसूर पाक जो आहे तो खूप छान तयार होईल. कापणार आहे.
तर मी हे आता चाकूच्या सहाय्याने कापून घेणार आहे. चाकूच्या सहाय्याने हे आपल्याला 2 वेळा कापून घ्यायचे. पहिल्यांदा आता कापायचे, म्हणजे आपलं तयार 5 मिनटं झाले का नाही मग कापायचे आणि नंतर 1 तासानंतर हे आपल्याला कापायचे.
तर आपला हे हलवा
1 तास झाला की हे आपल्याला उघडून कापून घ्यायचे.
तयार झालेला आहे. तर आता काढून घेऊया.
म्हणजे हे उघडंच ठेवायचे, झाकून ठेवायचे नाही, नाहीतर गरम आहे ते तसंच राहील.
तर पाहू शकता आपले पीसेस निघलेले आहेत. जाळीही खूप छान तयार झालेली आहे आणि खूप छान परफेक्ट असा हा मैसूर पाक तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे आणि व्हिडिओ लाईक शेअर करून सबस्क्राईब करायचे. तर तुम्ही माझी रेसिपी पाहून अशाच घरी रेसिपी ट्राय करत राहा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे. तोपर्यंत तुम्ही आनंदी राहा, खुश राहा आणि खास म्हणजे खात राहा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.